नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या कोकणातून तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी खास ब्लॉग घेऊन येत आहे. तर आम्ही चाललो आहे तो आज फेरफटका मारायला गावात. तर हे बघा समोर आपला बगीचा कलमाचा वगैरे आणि गारगार हिरवगार आजूबाजूला. आणि अमरला घेऊन जात आहोत आपण खाली आता देऊळ बघायला. आपला गावाचं ग्रामदेवता मंदिर कालकाई देवीचं कुठपर्यंत काम आलं आहे तर म्हणजे पाहायला जातो आहे. आणि आपल्याला तिकडे आपल्या जांगलदेव आपला देवशेतला आहे, तिकडे पण जायचं आहे बघायला. काम कुठपर्यंत, दोन्ही देवळांची कामं चालू आहेत. तर तुम्हाला मी माझ्या ब्लॉगमध्ये दाखवेनच. ह्याच्या आधी पण तुम्हाला मी जुन्या देवळाचं ह्याच्यामध्ये म्हणजे ब्लॉग केला आहे मी, तो तुम्ही बघितलाच असेल. आणि आत्ता जो मंदिर आहे ना तो पण तुम्हाला मी दाखवणार आहे कशा प्रकारे बांधकाम चालू आहे ते. तर चला हे बघा चालू आहे आम्ही पण. पाठच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला हा रोड एकदम कच्चा रेड रेड कलरचा दिसला असेल ना, आता एकदम चांगला ह्याचा केला, सिमेंटचा केला आहे, कारण गाड्या वगैरे खाली जातात, ट्रक वगैरे माल मालाचे वगैरे जातात. आणि ह्याच्या आधीचे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटले असतील, जेवढे जास्त ब्लॉग काही केलेच नाहीत कारण इकडे गावी इश्यू पण खूप आहे. तर आता हे सर्व ब्लॉग आहे ते मुंबईला जाऊन अपलोड करणार आहे, त्यामुळे ब्लॉग ते लेट होणार आहे. आणि जास्त तर माहिती पण सांगता येणार नाही मित्रांनो, तेवढं तुम्हाला द दाखवणार फक्त आहे की कशा प्रकारे म्हणजे बांधकाम वगैरे सुरू आहे ते. तर चला पाहूया पुढे. हे बघा समोर झालं वाटतं बहुतेक, आपल्या देवळात ना आतमध्ये नाही जायचं.
नाही रे, बहुतेक झालंय रे. कलर केला, कलर बिलर मारली नाही थोडा.
हे बघा मंदिर समोर, हे बघा बॅक साईडला आपलं मंदिर. हे फोटो काढ ना इथून. चल हे बघा मित्रांनो, इथपर्यंत काम आलं आहे. आणि आपलं जे मंदिरामधले जे देव वगैरे ठेवलेले आहेत ना, आपले देव देवी वगैरे, ते इथं ह्या ह्याच्यामध्ये ठेवलं आहे. खतरनाक वाटतं रे. गावकर बाबा आहेत काय? हे बघा ते लॉक लावला आहे, त्यामुळे आपण आता आतमध्ये जाऊ तर नाही शकत. दिसतंय काय? बाहेरतूनच पाया पुढे आपण तुम्हाला मंदिर दाखवतो कशा प्रकारे आहे ते. आणि मित्रांनो हे इथं बांधलेले आहेत ना, इथं आतमध्ये काम चालू आहे म्हणून त्यामुळे इथे सर्व देव वगैरे ठेवले, सामान जेवढं देवाचं आहे ना ते सर्व इथे ठेवले. आणि नंतर मग आता उद्घाटन आहे ना ते काहीतरी बावीस तारखेला आहे. देवाचा जेव्हा ब वाढदिवस असतो ना त्या दिवशी ते सर्व कलशरोहण वगैरे सर्व कार्यक्रम आहे. तर तुम्हाला तो पण ब्लॉग जर मी गावी आलो तर तो पण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेलच. चला पुढे बघूया.
जाम खडे आहे रे. आपल्या आतमध्ये नाही जायला भेटणार. काका नमस्कार. गावकर बाबा गेले कुठं? कोण भरपूर जण आहेत वाटतं कोणतरी. अरे नितीन, अरे सचिन दा, अरे आहे वाटतं आतमध्ये. करा करा, तुला नाही घेत मी ब्लॉग मध्ये. ए चालेल ना आतमध्ये आले. कडक कडक काम करा का? होय, तीन दिवस आले, तीन दिवस जाता सलग. आम्हाला काय माहिती गावाला आहे. करा करा काम करा. हे बघ आपला सचिन भाई इथे काम करतोय. कुठपर्यंत झाला काम? तुम्हाला वाटतं काम दिलंय आहे का? हा नाही मेरा मच्छी, आम्ही गेलेलो ना तेव्हा ओटी ओटीच नाही गेली, फक्त वावरा उठवून ठेवलेला, पाणीच नाही हटला. आला काय बोलणार ना काय. असं मोठं वाटतं आतून मंदिर. हा मी उद्या सकाळी चाललोय. हो बघा बहुतेक काम झालं इकडून. अजून पी ओ पी वगैरे कलर वगैरे मारायचा बाकी आहे. हेच ना इथंच ना मित्रांनो. ते तुम्हाला देवाचं ते हे दाखवलं ते इथं थोडं म्हणजे काही दिवसांनी इथं थोड्या दिवसांनी तुम्हाला दिसायला भेटेल. आणि आता इथं काम पूर्ण चालू आहे या बाजूला. आणि आपला जुना कलर तसाच ठेवलेला आहे बघा, पेंटिंग वगैरे तशी दिसते इथे. बघा पूर्ण पॅसेज केवढा मोठा आहे. इकडे पण कामच चालू आहे.
हो इथे पण चालू आहे. बघ इथं पण आपली एक देवली होते, हे एक नवीन बनते. इकडे या ठीक आहे, आहे डिझाईन भारी आहे ना. बघ ह्या बाजून वगैरे डिझाईन वगैरे होते चांगली, दिसत नाही बघा. बॅक साईडने पण पे प्लेन केली ना रे एकदम
खाली बघून चाल, खाली बघून चाल, तुका पडलेल्या त्या.
का. हे बघ बॅक साईडला वगैरे ऐकू तुका वगैरे ते तर आहे. हे बघा असं देऊळ पूर्ण दिसतं एकदम भारी. हे बघ इथे एक देऊळ आहे, पूर्ण काम चालू आहे इकडे. हे बघ इथे एक देऊळ आहे आपली, असे तीन चार देऊळ आहेत. सचिन भाई चल बाय बाय, जाता
का?
जाता जा तिकडे देवशेतात पण दाखवायचं आहे.
हा
देवशेतलं मंदिर पण चालू आहे ना आमचं, देवशेतातलं.
कुठला?
हां ते पण जरा ब्लॉकमध्ये घ्यायचं.
अहो, घुमट नाही झालंय ना, घुमट आमचं बनवणार आहे.
चल हां हां बाकी अजून भरपूर बाकी आहे का? घुमट झाला काय
नाही नाही बनवणार आहे, म्हणजे असंच बनवलं नाही, घुमट अजून वेगळं बनवणार आहे, तेच काढणार आहे.
असं? हां अजून बनवणार. चल बाय बाय, टाटा टाटा कर बाय.
उद्या आहे मध्ये ना,
काय बोलतो?
उद्याला पण आहे ना, उद्या उद्या
हो बघूया, नमन ठेवायचं चालू आहे, नमन ठेवायचं चालू आहे, बघूया तिकडे ना इकडे ठेवू कुठेतरी, बघूया काय ठरतं ठरलं त्याच्यावर आहे.
हा
चल चला का गावकर बाबा येणार आहेत की?
हा कुठं
गावकर बाबा येणार आहेत काय? काय पप्पानी पार्सल दिलं होता, पप्पानी पार्सल दिलं होता काहीतरी पप्पाने, पप्पाने रे माझ्या गावकर बाबांना.
मी कुठे कोणला काय आता गावकरी येतील तेव्हा.
येणार आहेत का गावकर बाबा? येणार आहेत ना? तर चला मित्रांनो, पण आता देऊळ पण बघितलं आहे, काम वगैरे आता सर्व चालू आहे. आता थोड्या दिवसात आपल्याला चांगलं मस्तपैकी देऊळ बघायला भेटणार आहे. आता पूजन कलश पूजन वगैरे सर्व असेल तेव्हा तुम्हाला पर्सनल ब्लॉग त्याचा येणारच आहे, जर गावी आपण आलो तर, आणि यावंच लागणार आहे मित्रांनो. आणि खरंच काम आहे ना चांगल्या प्रकारे करतायत, लवकर मंदिर होईल असं वाटतंय. आणि पॅसेज पण बघा, गाड्या वगैरे लावायला ना इकडे जागा पण खूप मोठा केला आहे.
आणि आता आपण जाणार आहोत ते आपल्या जांगलदेव आपला देवशेत आहे तिकडे जाणार आहोत. तर तिकडे जाऊन मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे काम सुरू झालं आहे ते. तर चला आता ब्लॉग कंटिन्यू करतो. तर मित्रांनो आम्ही आता आलो आहे फायनली आपल्या देवशेतात पोचणार आहोत आता. आणि खाली धरण वगैरे क्रॉस करून आलो आहे. आणि बघा आपल्या इथे मंदिर दिसतंय वरती.
वाट केली ना वाटतं आता जवळच
मस्त आता मस्त केलं आहे. हा
सगळे तोडली ना वाटतं.
हा हे बघ काय भारी केलं आहे, खतरनाक.
ते आता एवढ्या जगाने काही दिसत नव्हतं ना.
मग हे बघा मित्रांनो, आज इथून डायरेक्ट मंदिर दिसतं आपलं. आणि पूर्ण जागा बघा पूर्ण एकदम क्लिअर केलं आहे. पहिलं तर मंदिर पण दिसायचं नाही.
आता सर्व जाऊया, सर्व जाऊया.
हां नको आपल्या इथे वाटत नाही. तर मित्रांनो जंगल बघा इकडे पूर्ण जंगल आहे, पूर्ण जंगल आहे. तर चला पुढे.
जंगलात
तर मित्रांनो समोर दिसते आपले जंगल देव देवशेत. मित्रांनो हे बघा त्यावेळेला पूर्ण देवशेत आहे, पूर्ण पूर्ण क्लीन केलं आहे आपल्या इकडे माणसाने. चला पुढे बघूया. तर मित्रांनो आपण फायनली पोचलोय आपल्या देवशेतात. आपण काढूया. आणि हे बघा आमचं देवशेत,
नवीन बांधलेलं आहे आता.
हे आमचं नवीन बांधलेलं देवशेत म्हणजे आमचा जांगल देव. हे बघा पाहू शकता का काम बघा, पूर्ण कलर्स कलर्स वगैरे बांधलाय नवीन, अजून काम बाकी आहे. तर मित्रांनो आतमध्ये एंट्री.
तर मित्रांनो थेट आम्ही आता पोचलो आहे आपल्या देवशेतात आणि देवशेताचं काम बघा एकदम भारी केलं आहे आणि खरंच खूप भारी वाटतं एकदम. हे बघा एकदम कलश वगैरे अजून खूप काम बाकी आहे इकडे. अमर कसं आहे आपलं मंदिर?
छान.
छान ना, एकदम भारी. हे बघा वरती कलश वगैरे. चला आपण पहिला कलश बघून येऊया वरती. खूपच भारी केलं आहे. वाव.
आता वर जायला जागा पण केलेली आहे.
हम्म. हे बघा पुढे इकडे पत्रे होते मित्रांनो, आता इकडे आपल्याला जागा पण केल्या मस्तपैकी, काही टेन्शन नाही. आणि आपला कलश अजून काम बाकी आहे वरती, डिझाईन वगैरे येईल. आता मध्ये आपल्याला सुट्टी असेल तर आपण येऊ इकडे डिझाईन वगैरे करायला. आपल्याला डिझाईन करायचे आता, चांगले सजवायचे देऊळ. हे बघा पूर्ण इकडे पाठीमागे बघायला ना पूर्ण जंगल आहे घनदाट असं. कलश वगैरे बघा भारी केलं आहे. तर चला खाली तुम्हाला दाखवतो.
आता मस्त शिड्या बिड्या मस्त झाल्या.
हम्म, हो आता इकडे इकडून सांगायला पाहिजे शिड्या करायला.
असं आहे ना, हे तोडून
हम्म, हे तोडून कोण नाही येणार आपल्या गावी हे करायला, तसे आहे तेवढंच करतायत आता, तेवढं तर नशीब. तर मित्रांनो आपण आता एंट्री करणार आहोत आपल्या मंदिरात. हे बघा तुम्ही आधी ब्लॉग बघितलाच असेल तरी पण तुम्हाला मी आता दाखवतो आपलं नवीन मंदिर बनतंय, त्याचं काम बांधकाम चालू असताना. बघा पूर्ण कसे प्रकारे डिझाईन वगैरे केलं आहे ते आपल्याच माणसांनी केलं आहे, म्हणजे आपले काका बाप्पा वगैरे सर्व सर्व आपली फॅमिली होती, फॅमिलीने सर्व मिळून केलं आहे, बाहेरचं कोणच नाही आलं आहे, सर्व फॅमिली मिळूनच केलं आहे. हे बघा फक्त वरच्यावरच काळामध्ये हे केलं आहे, कारण आपलं आहे तसंच, जे पहिलं कोरीकाम आहे ना ते तसंच आहे. हे बघा पूर्ण. आणि आपल्या इथेही पहिल्याच काळामध्ये हे बनलेले आहे, तयार झालेले. इकडे पूर्ण लाद्या वगैरे लावलेल्या आहेत मित्रांनो, खूपच भारी केले आता.
हे बघा हात लावला.
पहिले लाद्या वगैरे नव्हत्या काय, आता बसायला कट्टा वगैरे. आम्हाला आता कसं वाटतं एकदम आपल्याला मंदिर आता खरंच खूप भारी.
छान.
हे बघा इथं कलश वगैरे बनवलं आहे,
आता लावायचे
मस्त मस्त खतरनाक. बघा डिझाईन बघा. तर खरंच मित्रांनो तुम्हाला पण इकडे विजिट करायचं असेल ना, म्हणजे आमचं मंदिर बनाय बघायचं असेल, म्हणजे एकदम बघा इकडे बाजूला गाव पण नाही, पूर्ण जंगल आहे.
डिझाईन झाले.
म्हणजे दोन एक मला वाटतं एक डोंगर प हे करून यायला लागतं वरती, तेव्हा कुठे आपलं मंदिर बघायला भेटतं. वीस वीस अर्धा तासाचं चालायचं रनिंग आहे आपल्या वाडीतून. खरंच भारी आहे बघा. बघ झाडं पण इथं लावलं, फुलं पण आहे, टेन्शनच नाही.
तर चला मित्रांनो, फायनली आपण दर्शन वगैरे घेतलं आहे आता. आणि खरंच खूप भारी काम केलं आहे मित्रांनो इथं आपल्या सर्व फॅमिलीने वगैरे खूप मेहनत घेतली. आणि आपल्याला एक डोंगर चढवायचा म्हणजे काम सर्व फाड्या रेती वाळू, खरंच खूप खूप मेहनत घेतली त्यांनी. आणि आपण मुंबईला असताना त्यांनी फोटो वगैरे पाठवत होते सर्वजण की अशा प्रकारे काम केलं आहे. आणि आता आपण प्रत्यक्ष आलो तर म्हटलं एक ब्लॉग होऊन जाऊ दे. आणि आता खरंच खूप भारी काम केलं आहे सर्वांनी आता. आणि इकडे पूर्ण अजून काम बाकी आहे ह्या बाजूला डिझाईन वगैरे काढायला आणि पेंटिंग करायला आपण स्वतःच येणार आहे सर्वजण इथे डिझाईन वगैरे काढायला. त्यामुळे काय एक ब्लॉग अजून होऊनच जाईल. तर चला आता खूप काम तर खूप बाकी आहे सर्व, आता पूर्ण प्लॅस्टर वगैरे करून मोकळं झालं आहे. तर चला आणि ब्लॉग इथेच आपण हे करूया, स्टॉप करूया, कारण आपलं सर्व आता झालं आहे. तर दोन्ही पण मंदिर तुम्हाला मी दाखवले आता. आणि मित्रांनो आवडले असेल ना तर नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इकडे तुम्ही पण नक्की आमच्या दोन्ही पण मंदिरांना व्हिजिट करायला विसरू नका आणि नक्की बघायला या. आणि कार्यक्रम पण आहेत ते पण बघायला या. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.